नमस्कार काव्यरसिको, मी जयश्री काळे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते माझ्या साहित्याच्या वाटेवर. रसिको, मधल्या काही काळात स्त्रीभ्रूण हत्या झाल्या आणि मुलींचा जन्मदर घसरला. परिणाम आज आपण पाहतो आहोतच, वरपित्याची बेजारी आणि वधुपित्याची शिरजोरी. रसिको, चला तर ऐकू एक रचना, कलियुगाचं वारं. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. मुलाचा बाप गावगावी हिंड, हाय का मुलगी तुमच्याकडं? मुलाचा बाप गावगावी हिंड, हाय का मुलगी तुमच्याकडं? हात जोडून विनवण्या करी, मुलगी देता का आमचे घरी? या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. म्हणे मुलगी आमची एकुलती एक, लाडा कोडाची अमुची लेक. म्हणे मुलगी आमची एकुलती एक, लाडा कोडाची आमची लेक. शिक्षण तिचं चालू हाय, यंदा काय कर्तव्य नाही. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. अहो तुमची लेक आमची सून, घरी येईल लक्ष्मी म्हणून. अहो तुमची लेक आमची सून, घरी येईल लक्ष्मी म्हणून. आणि शिक्षणाची घेतो हमी, पडणार नाही काही कमी. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. अहो लहानच आहे आमची मनी, येतच नाही तिला स्वयंपाक पाणी. अहो लहानच आहे आमची मनी, येतच नाही तिला स्वयंपाक पाणी. कुरकुर नको पुन्हा म्हणून आधीच टाकतो सांगुनी. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. अहो ते तर द्या तुम्ही सोडूनी, सासू तिची तरणी अजूनी. अहो ते तर द्या तुम्ही सोडूनी, सासू तिची तरणी अजूनी. सारच घेईल उरकुनी, सांभाळ करील लेकीवानी. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार. या कलियुगाचं वारच न्यार, बदलून गेले सार.
अहो पोरीला आमच्या मागणं लई, नोकरी शेतीवाडी सारच हवंय. अहो पोरीला आमच्या मागणं लई, नोकरी शेतीवाडी सारच हवंय. बोरातल्या आळीवानी लेक माझी हाय, दारीचं ऊन तिला ठाऊक नाही. या कलियुगाचं वारच न्यार बदलून गेलंय सार. या कलियुगाचं वारच न्यार बदलून गेलंय सार. अहो कशाला करता तुम्ही चिंता, काळजी घेईल माझी कांता. अहो कशाला करता तुम्ही चिंता, काळजी घेईल माझी कांता. पायाला नाही लागणार माती, सत्ता सारी तिच्याच हाती. पायाला नाही लागणार माती अन सत्ता सारी तिच्याच हाती. या कलियुगाचं वारच न्यार बदलून गेलंय सार. या कलियुगाचं वारच न्यार बदलून गेलंय सार.
धन्यवाद. सध्य परिस्थितीवर विचार करायला लावणारी ही माझी रचना आपल्याला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.